नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर संध्याकाळचे सात वाजत आलेत, माझी दिवाबत्ती करून झाली आणि आजकालचे माझे जे व्हिडिओ आहेत ना, लाईट गेली, माझे जे व्हिडिओ आहेत आजकालचे ते शक्यतो संध्याकाळचेच चालू होत आहेत, कारण <laughs> दिवसभर मी मस्त असा आराम करते, त्यामुळे दिवसभर होतच नाही शूट करायला. पण संध्याकाळी मी अगदी छान अशी फ्रेश असते, तर त्यामुळे बहुतेक करून जे व्हिडिओ आहेत ते संध्याकाळी सुरुवात होतात. आणि आज तर असं झालं होतं की आज दुपारी मला सोलकढी बनवायची होती, त्यासाठी ना मी नारळही घेऊन आली होती. तर मी नारळही घेऊन आली होती, पण मी सोलकढी ती बनवलीच नाही, कारण मी दुपारी झोपली होती. माझं खूप डोकं दुखतंय, खूप म्हणजे खूप, काय म्हणतात त्याला, ते एक प्रेग्नन्सीचं सिमटम्सच आहे म्हणा डोकेदुखी. पण ह्यावेळेस खूप म्हणजे खूपच दुखतं आहे माझं, रोजच दुखतं आणि कधी कधी ते सहन करण्याच्या पलीकडे जातं. मी बऱ्याचशा वेळेस मग इथेच जे आपले डॉक्टर असतात ना त्यांच्याकडे जाऊन येते, तर त्यांनी गोळ्या वगैरे दिल्या ते घेत असते. तर आजही तेच झालं, सकाळपासूनच माझं डोकं दुखत होतं, दुपारपर्यंत ते खूपच जास्ती वाढलं. तर मी आत्ता एक दोन दिवसापूर्वी डॉक्टरकडे गेली होती ना, तर त्यांनी मला दिल्या होत्या गोळ्या, तर त्या मी पूर्ण नव्हत्या घेतल्या, तर मग मी त्याच घेतल्या दुपारी आणि झोपी गेले. साडेतीन पावणे चारला उठले असेल आणि बरंचसं बरं वाटत होतं. मग थोडीफार कामं केली, टी व्ही पाहिला. म्हटलं च सोलकढी जी बनवायची होती ना त्यासाठी मी इथे नारळही घेऊन आली होती, पण ते फोडलंच नाही आणि मग मला दुपारी फोडायचा कंटाळा आला, मग मी ते तसंच ठेवलं. आणि हे मी इथे आमसुलं भिजत घातले होते त्याचा अगळ काढण्यासाठी. तर आता मी हे काढून फ्रीजमध्ये ठेवून देईल, कारण उद्या दुपारी आपण याचं सोलकढी बनवूया. तर मग मी म्हटलं की आता ते जे आहे ना ते फ्रीजमध्ये ठेवून देईल आणि नारळ यांच्याकडनं रात्री आल्यावर सोलून घेईल आणि मग उद्या दुपारी बनवेल सोलकढी, कारण मला प्रचंड आवडते सोलकढी आणि ती थंडही असते, त्याचे बरेचसे फायदेही असतात. त्यामुळं म्हटलं होतं चला आज बनवूयात. आणि मला आवडते, खूप आवडते सोलकढी. आम्ही जेव्हाही असं कोकण साईडला फिरायला जातो ना तर मी आवर्जून <laughs> तिथे सोलकढी पितच असते रोज. पण आज राहिली बनवायची. सकाळीच माझ्या लक्षात आलं होतं, म्हणून मी खाली दूध आणायला गेले तेव्हाच नारळ घेऊन आले, पण ते राहिलं. आणि हो, आज ना मी संध्याकाळी आज संध्याकाळच्या जेवणासाठी ना मी मस्त असा कैरी राईस बनवणार आहे, तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. कैरी राईस, लेमन राईस, परत त्याच पद्धतीने चिंचाचा देखील बनवता येतो, फार छान लागतात. आणि आत्ता आहेत कैरीचा सीझन, तर तोपर्यंत बऱ्याचशा वेळेस बनवून खाऊयात म्हटलं. तर मी इथे ना भात शिजायला लावला आहे, असाच लावला आहे कुकरमध्ये. तुम्ही शिल्लक राहिलेल्या भाताचा देखील बनवू शकता. तर मी त्याची तयारी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की मी कैरी राईस कसं बनवते ते. तर इथे मी कैरी राईससाठी कैरी जी आहे ती किसून घेतली. तुम्ही याचं साल काढूनही किसू शकता, पण मी साल ठेवलं आहे कारण एवढा काही मला फरक नाही वाटत. त्याबरोबर हिंग घेतलं आहे, मोहरी, उडीद डाळ, हि हिरव्या मिरच्या आहेत त्या मी मधून अशा कापल्यात आणि त्याचे दोन तुकडे केलेत. लाल मिरची, कढीपत्ता, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि हळद. कढीपत्ता माझ्याकडे वाळलेला आहे आणि हा भात ना मी शिजवून घेतला होता. हा इंद्रायणी आहे, याच्याऐवजी तुम्ही पुलाव आपलं जो आपण बासमती वगैरे असतो ना तो वापरू शकता, त्याने छान असा मोकळा होतो. पण माझ्याकडे सध्या तो <laughs> नाही आहे, मी विसरले आणायचा डीमार्टमधून. तर मग माझ्याकडे इंद्रायणी आणि कणी होता बासमती, पण मग त्याच्याऐवजी म्हटलं की इंद्रायणी छान आहे, कारण आम्हाला यांना जास्ती आवडत होतो त्यामुळे. तर इथे मी कढईत तेल घेतलं आहे, त्यात मोहरी टाकून घेतली. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर उडदाची डाळ घातली एक चमचा. ती थोडीशी लाल झाली ना की लगेचच याच्यात आपण मिरच्या, कढीपत्ता हे टाकून घ्यायचं आहे, कारण नंतर आपण जेव्हा मिरच्या वगैरे परतवतो ना तेव्हा ती डाळ अजून लाल होते. त्यामुळे अगदी थोडीशी लाल झाली की लगेचच मी याच्यात मिरच्या घालून घेते. याच वेळेस तुम्ही कढीपत्ताही घालू शकता. माझा कढीपत्ता वाळलेला आहे त्यामुळे मी तो शेवटी टाकणार आहे. तुमचा ताजा असेल तर लगेचच आत्ता यात कढीपत्ता परतायला घालून घ्या. त्यानंतर मी लाल मिरच्या घालून घेतल्या आणि हे छान असं परतल्यानंतर मी सगळ्यात शेवटी याच्यात कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्त्याने ना एक छान अशी टेस्ट येते, त्याच्यामुळे कढीपत्ता नक्की घाला न विसरता. कढीपत्ता आणि उडीद डाळ. तुमच्याकडे लाल मिरच्या नसेल तरी चालेल किंवा हिरव्या नसेल तरी चालेल, दोन्हीपैकी एक कुठलीही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर याच्यात मी जी किसून घेतलेली कैरी आहे ना ती घालणार आहे. कैरी जर आंबट असेल तर थोड्या कमी प्रमाणात घाला. ही तोतापुरी कैरी एवढी काही जास्त आंबट नसते, त्यामुळे मी ही घातली अशी, म्हणजे जरा अर्धीला थोडीशी कमी असेल किसून घातली. आणि छान अशी शिजून घ्यायची कैरी याच्यात, कारण म्हणजे त्याचं जर मी साल घेतलं तर ते कच्चं जाणवणार नाही, यासाठी छान असं परतवून घेतलं. यात थोडीशी हळद घातली, कारण मग हळदीचा कच्चेपणा राहू नये म्हणून ही तेलातच आपण परतवून घ्यायची या सगळ्यासोबत. हे छान असं सगळं परतून झाल्यानंतर मी जो भात शिजवून घेतला आहे ना तो यात घालणार आहे. तुम्ही उरलेल्या भाताचंही करू शकता किंवा आपण जसा बिर्याणीला भात आधी शिजवून घेतो उकळवून पाण्यात आणि गाळून घेतो, बॉईल करून घेतो, तसं केलं तरीही चालेल. शक्यतो ना बासमती असेल ना तुमच्याकडे, छान बिर्याणीला वापरतो तसा त्याचा बनवा, ते दिसायलाही खूप छान दिसतं आणि टेस्टला तर छान लागतंच.
मी इंद्रायणीचा बनवला होता, तोही छान लागला, असं काही वाईट <laughs> लागला नाही. आणि हे जेव्हा आपण परतवतो ना, जेव्हा भाताला फोडणी दिल्यावर कसं दिसतं त्या टाईपमध्ये हे दिसतं आणि खायला खूप छान लागतं. तर मला याच्यात थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मी वरतून मीठ घातलं आहे. हे छान असं आता परतवून घेईल, सगळं मीठ सगळीकडे व्यवस्थित लागेल. तर माझा भात जो आहे तो खाण्यासाठी छान रेडी झाला आहे. आणि आपण हे जे लेमन राईस, कैरी राईस किंवा चिंचेचा जो भात बनवतो ना, हे तुम्ही थंड झाले तरी आरामात खाऊ शकता. यांना अशी अगदी गरम गरम खायची गरज नसते. आपण इतर जे भात बनवतो ना, पुलाव, बिर्याणी, मसाले भात, खिचडी भात, हे कसे गरम गरम छान लागतात. पण हे जे राईस आहेत ना, असे लेमन राईस, कैरी राईस, त्याचबरोबर इमली राईस, हे थंड झाल्यावरही छान लागतात. उलट थंड झाल्यावर याची टेस्ट ना अजून छान लागते असं मला वाटतं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवा तेव्हा खाऊ शकता. तर आता माझं हे परतवून झालं आहे छान असं आणि हा इंद्रायणी असल्यामुळे थोडासा चिकट झालेला आहे. तर मी आता झाकून ठेवते आणि खायच्या वेळेस घेऊत परत. कारण याच्या आधी ना मला एक काम करायचं होतं, ते म्हणजे इथे ना ही ग्रीन मॅट लावायची होती. सकाळी यांनी बांधली, पण <laughs> खूप ऊन येतं सकाळी इथे सकाळ सकाळ, तर त्या उन्हात त्यांना व्यवस्थित अशी बांधता नाही आली. तर तात्पुरतं यांनी असं बांधून दिलं आणि ते बोलले की रात्री आपण बांधूयात. त्यामुळे मग आता आमचं हेच का काम चालू होतं. म्हटलं व्यवस्थित असं टाईट बांधात, असं लूज नका ठेवू, ते व्यवस्थित वाटत नाही आहे. त्यामुळं ते बोलले कसं बांधायचं वगैरे मला आत्ता सांग, परत परत नकोच हे करायला लावू. तर तेच चालू होतं. त्यानंतर त्यांनी ही नेट व्यवस्थित अशी बांधून घेतली. कारण काय होतं, ऊन सकाळचं असतं एक बारा वाजेपर्यंत, म्हणजे बारानंतर कमी होतं, पण सकाळ सकाळ जे ऊन येतं ना त्याने इथे वॉशिंग मशीन असतं माझं, त्याचबरोबर कचऱ्याचा डब्बा असतो, परत मॉपही असतो. तर हे उन्हाने ना खराब व्हायला लागलं होतं, कारण हे प्लास्टिकचं आहे. त्यामुळे म्हटलं उगीचच पूर्ण खराब होण्याच्या आधीच आपण याला हे व्यवस्थित असं नेट लावून घेऊयात. तर ती फायनली आम्ही नीट अशी लावली आणि त्यानंतर आम्ही बसलो जेवायला. तर जेवायला मी आम्हाला भात वाढून घेतला आणि उन्हाळ्यात ना जेवताना अशी थंडगार काकडी असेल ना तर खूप छान वाटतं खायला आणि काकडं मला सध्या खूप छान मिळत आहेत. तर मी हे छान असं ताट वाढून घेतलं आहे दोघांना, कारण नवन्या इथे नाही आहे, ती गेली आजीबाबांकडे. चला तर मग आता आम्ही छान असं जेवून घेतो आणि आपण भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.